पश्चिम रेल्वेचे जलद मार्गावरील वाहतूक जी आहे ती बोरिवलीपासून विरारकडे विस्कळीत झालेली आहे. लोकशक्ती एक्स्प्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. धीम्या लाईनवरून वाहतूक वळवली गेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज,
10 वाजेच्या सुमारास लोक जनशक्ती ही एक्सप्रेस निघाली होती आणि त्याच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे ती विरार ते पालघरच्या दरम्यान ती बंद पडली. त्यामुळे मागून येणाऱ्या ज्या जलद मार्ग लोक होते त्या सुद्धा बंद थांबल्या होत्या. 10 वाजेच्या सुमारासची ही घटना आहे. जशी रेल्वेला माहिती मिळाली त्यानंतर मात्र ह्या ज्या जलद मार्गावरच्या गाड्या होत्या त्या धीम्या मार्गावर वळवण्यात आलेल्या आहे. परंतु जो चाकरमानी तो घरी जाण्यासाठी निघालेला असताना त्यांना मात्र याचा फटका बसलेला पाहायला मिळतोय. जे लोक जनशक्ती एक्सप्रेस आहे त्याचा इंजिनमध्ये बिघाड झाला होता, आता तो दुरुस्त झालेला आहे आणि आता हळूहळू वाहतूक जी आहे ती पूर्वपदावर येत आहे.
अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
संदीप.